नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ओल्या करंदीचे झणझणीत असे कालवण करून दाखविणार आहे. तर ही ओली करंदी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. जे काय थोडेफार पाणी शिल्लक असेल ते निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. आता याच्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवे वाटण. तर मुठभर कोथिंबीर, सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा, या सर्व साहित्याबरोबर चवीनुसार मीठ घालून आणि थोडेसे पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. कुठलीही फिश करायची असेल तर हे हिरवे वाटण फार महत्त्वाचे असते, त्याच्यामुळे चव खूप चांगली येते. तर अशा प्रकारे हिरवे वाटण आपल्याला करून घ्यायचे. चॉपरमध्ये कांदे चिरून घेतल्यावर डोळ्यात पाणी येत नाही आणि अशा प्रकारे बारीक कांदा चिरूनसुद्धा होतो. आता याला बाजूला ठेवून देऊया. एक टॅमॅटो कापून घ्यायचा आहे. टॅमॅटोच्या मोठ्या फोडी केल्या तरी चालतील. करंदीच्या रस्स्याला दोन टॅमॅटो चिरून घातले तरी चालतील. आता इथे छोट्या लिंबा एवढा चिंचेचा कोळ घेऊन वाटीत घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये अर्ध वाटी पाणी घालायचं. पाणी थोडं जास्त झालं तरी चालेल. आणि चिंचेचा कोळ असा पाण्यामध्ये चांगला कुस्करून घ्यायचा. चिंचेचा कोळ पाण्यात भिजेपर्यंत पुढची तयारी करूया. गॅस ऑन करून कढई चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झाली की तेलही लवकर गरम होते. तर तीन पळी तरी तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम होऊन द्यायचे, जेणेकरून कांदा आपला लवकर परतून होईल. आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, कांदा चांगला परतून होईपर्यंत. रोज स्वयंपाक करणारे असतात त्यांच्यासाठी हे सर्व सोपे असते, पण जे नवखे असतात त्यांना पूर्ण डिटेल सांगावे लागते. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघून जातो. थोडेसे मीठ घालायचे, कांदा लवकर परतून होतो. करंदीची क्वांटिटी बघून, म्हणजे करंदीचा एक वाटा, दोन वाटा, तीन वाटा, चार वाटे किंवा किलोवर घेत असाल तर करंदीची क्वांटिटी बघूनच कांदा घालायचा आणि टॅमॅटो घालायचा. डिटेलमध्ये सांगते. एक वाटा जर का करंदीचा असेल तर तीन कांदे घ्यायचे, दोन टॅमॅटो घ्यायचे.
कांदा आणि टॅमॅटो चांगला परतून झाल्यावर एक टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. इथे मी जे तिखट घालणार आहे तो मसाला माझा घरचा मसाला आहे, मालवणी मसाला, तो मी तीन चमचे घालून घेते. तुमच्याकडे जर का मालवणी मसाला नसेल तर जो मसाला अवेलेबल असेल तो घाला. मी तीनच वाटा करंदी घेतली होती, त्यामुळे त्याच्यामध्ये मी चार कांदे चिरून घातले आणि एक टॅमॅटो चिरून घातला. तो दोन टॅमॅटो चिरून घातले तरी चालतील. आता याच्यामध्ये एक चमचा धने पावडर घालून चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून झाल्यावरती हिरवे वाटण केले होते आपण, ते वाटण घालून घेऊया. वाटण घालून सुद्धा चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. छोट्या करंदीला बेबी प्रॉन्ससुद्धा म्हटले जाते. ही करंदी ओलीसुद्धा मिळते आणि सुकवलीसुद्धा मिळते, म्हणजे सुकीसुद्धा मिळते. आता मसाल्याला चांगली तरी येईपर्यंत झाकण ठेवून द्यायचे पाच मिनिटे. झाकण काढून बघूया. बघा कशी लाल लाल तरी आली आहे मसाल्याची, तेलाची. अशा प्रकारे एक वाफ देऊन मसाला चांगला शिजून घ्यायचा. मसाला जर का चांगला शिजवलेला असेल तर करंदी शिजायला वेळ नाही लागत. करंदीच काय, कुठलीही फिश पाच मिनिटाच्या आत शिजवून निघते. ही ओली करंदी सुकवलेली असते तर त्या ओल्या करंदीलाच सुकवल्यानंतर sukat असे म्हणतात. सुकटीलासुद्धा असाच प्रकारे मसाला घालून आणि एखादा बटाटा घालून शिजवून घ्यायचे आणि sukat सुक्की केली किंवा तुम्हाला असं वाटते कालवण बनवायचे थपथपीत तर तसेही केले तरी चालते, खूप छान लागते. तर मी सुद्धा थपथपीत कालवणच बनवून घेणार आहे. मला ड्राय नाही करायची ही भाजी. आता याच्यामध्ये चिंच जी भिजवून घेतली होती पाण्यामध्ये तिला पुन्हा एकदा हाताने कुस्करून चिंचेचं पाणी आपण कालवणामध्ये घालून घेऊया. सर्व शेवटला चिंचेचं पाणी घालून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर का चिंच नसेल तर कोकम घाला. कोकमही नसेल तर टॅमॅटो जास्त चिरून घाला. फक्त चवीमध्ये एवढाच फरक पडतो, टॅमॅटो घातल्यावर करंदी तीही छान लागते, चिंच भिजवून त्याचे वरतून पाणी घातले तीसुद्धा करंदी छान लागते, कोकम घालूनसुद्धा करंदी छान होते. आंबट कुठलेही घातले तर करंदीचा रस्सा किंवा सुकी भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि शिवाय वेगळी चवसुद्धा मिळते आपल्याला. पुन्हा एकदा वाटीत थोडे पाणी घेऊन चिंच चांगली कुस्करून पुन्हा एकदा चिंचेचे पाणी मी कालवणामध्ये घालून घेणार आहे. बस एवढंच पाणी मला रश्श्यासाठी पाहिजे. करंदीचा रस्सा बनवताना घरच्या व्यक्तींचा अंदाज बघून रस्सा बनवायचा. एवढ्या मसाल्यातच खोबऱ्याचं वाटण न करतासुद्धा करंदीचा रस्सा घट्ट होतो. तर अशाच प्रकारे करंदी किंवा sukat, कोळंबीसुद्धा तुम्ही याच प्रकारे बनवली तर खूप छान लागते. आता याला आपण गॅसची फ्लेम मोठी करून एक उकळी आणून घेऊया. झाकण काढून बघूया. वाह, काय सुंदर सुगंध येत आहे कालवणाचा. आता हे कालवण आपले करंदीचे तयार आहे. मस्तपैकी याच्यावर लिंबू पिळायचे, तोंडी लावायला कांदा घ्यायचा आणि छान तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खायचे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गॅस बंद करून टाकायचा. मस्तपैकी अशी कोथिंबीर घालून लिंबू पिळून पावाबरोबर खाल्ले तरी मस्त लागेल.